मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे अवकाळी पावसामुळे. लगातार 7 दिवस झालं पाऊस आहे. 7 दिवस पाऊस एकदम जोरात पडतोय, त्याच्यामुळं फळं नासत आहेत. बुरशी फळावरती मोठ्या प्रमाणात बुरशी चढून फळं नासल्यामुळं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे.
मागच्या एक आठवड्यापासून अवकाळी पावसाचे जोरदार पाऊस पडत असून Latur जिल्ह्यातील निलंगा तालुक्यातील थोरमाकणी या गावी आपण आहोत. सध्या आपण बघत आहोत की टरबूजाची बाग आहे ही पूर्णपणे खराब झालेली आहे. टरबूज नासत आहेत. अवकाळी पावसाच्या फटक्यामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे. आणि आपण शेतकऱ्याशी आपण चर्चा करणार आहोत की आपण नेमकं काय किती एकरमध्ये टरबूज लावलेला आहे, किती एकर टरबूज लावलेला आहे?
आमचं 2.5 एकरचा प्लॉट आहे टरबुजाचा. इथे 1 एकर आणि पलीकडे 1.5 एकर असा 2.5 एकरचा प्लॉट आहे. मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे अवकाळी पावसामुळे. लगातार 7 दिवस झालं पाऊस आहे. 7 दिवस पाऊस एकदम जोरात पडतोय, त्याच्यामुळं फळं नासत आहेत. बुरशी फळावरती मोठ्या प्रमाणात बुरशी चढून फळं नासल्यामुळं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. आमची अशी इच्छा आहे की बाबा शासनाने आमच्याकडे थोडंसं लक्ष द्यावं.
महसूलचे कोणी अधिकारी आले होते का याचे?
हो, महसूलचे मंडळ अधिकारी येऊन गेले, तलाठी येऊन गेले.
किती एकरमध्ये पेरलेलं आहे आणि किती नुकसान झाले आपले हे पूर्ण?
जवळपास हे 2 लाखाच्या आसपास नुकसान आहे अख्खे. जवळपास हे 1 एकरच्या पुढून इथला प्लॉट आहे आणि तिकडे 2 एकर, म्हणजे असं टोटल 3 एकरचा प्लॉट आहे जवळपास. पण ते कमीत कमी 2 लाखाची नुकसान आहे आपली अखेर. आणि याला बुरशी चढली आता, ही बुरशी नेऊन बाजारात विकलं पण नाही जात, कारण याचा काही उपयोग नाही. बाजारात कोण घेणार पण नाही आणि विकता पण नाही येणार, कारण बुरशीचा माल विकता येणार नाही आपणाला, खराब माल नाही देता येत. म्हणून आता हे सरकारने आपणाला एवढं सहकार्य करावे ही नम्र विनंती.
तर हे होते शेतकरी यांनी प्रशासनाने या गोष्टीमध्ये तात्काळ लक्ष घालून पंचनामे करून शेतकऱ्याला तात्काळ मदत भेटली पाहिजे ही अपेक्षा व्यक्त केलेली आहे. विजय कवाळे, NavaRashtra, Latur.